चांगदेव वाघावर बसले होते. मस्तकावर जटा, छातीपर्यंत रुळणारी शुभ्र दाढी, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा, हातात त्रिशूळ, जणू कृतांत काळच. ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांकडे केवळ पाहिलं आणि आळंदीकरांना दिसलं की धडाधडा करून या चौघांना घेऊन एक मातीची भिंत चालली आहे अहंकाराने नटलेल्या या 1400 वर्षांच्या यतीला भेटायला. एकीकडे अभिनिवेश आणि दारुण अहंकाराची सजीव मूर्ती चांगदेव आणि दुसरीकडे प्रेमाने भारलेली सज्जनांना आसरा देणारी भिंत. एकीकडे चैतन्य आणि दुसरीकडे केवळ माती. एक गर्जना करणारा तर दुसरं केवळ मूक. एक क्षुब्ध तर एक शांत, एक अनावर तर एक नियंत्रक. वाघावर बसलेल्या चांगदेवानं तो मातीचा ढीग या लहानग्यांनी चालवलेला पाहिला आणि त्याच्या शरीरावरची अहंकाराची पुटं गळून पडली. त्याने हातातला सर्प फेकून दिला आणि चांगदेव निवृत्तीनाथांना गुरुपदेशासाठी विनवू लागला. तेव्हा निवृत्तीनाथांनी मुक्तेला म्हटलं, मुक्ते, हा चांगदेव तुझ्या ओटीत घालतो, सांभाळशील? मुक्ता म्हणाली, हो गुरुदादा. पुढे एकदा असं झालं की चांगदेव चुकून मुक्ताबाई स्नान करत असलेल्या ठिकाणी पोचले. शर्मून मागे फिरले. मुक्ताई कडाडली, हा मेला निगुऱ्या. आणि मग असं घडलं.
गुरुमाऊली, आपण मघा मला निगुर्या म्हणालात. माझ्या हातून काही चूक घडली आहे का?
तुझ्या मनी विकार का आला? तुला अजूनही आत्मबोध झाला नाही? अरे भिंतीला जसे कोनाडे असतात तसे देहालाही असतात असं समजून तू निर्विकार मनानं पुढे आला असतास. गावात शेतात गाई गुरं काय वस्त्रे लेवून हिंडतात, मग त्यांच्यापैकीच मी एक आहे असे तूच प्रत्ययास का येऊ नये? अरे आत्मरूपी पडिली दिठी, सांगया पाहे सर्व सृष्टी, चर्मचक्षुने न लक्षी, ज्ञानदृष्टीने परीक्षी.
विंचू पाताळाशी साय, शेष माथावरती पाय, आशिल्याने घार झाले, देखुनी मुक्ताई हसली, देखुनी मुक्ताई हसली, मुखी उडाली आकाशी.
हे घ्या.